तर मी ते एक भांडं घेतले. त्या भांड्यामध्ये आपल्याला आता पीठ घ्यायचं आहे. पिठामध्ये मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतले. कॉर्नफ्लॉवरचे मी इथे दोन ते अडीच चमचे घेणार आहे. तुम्ही तुमच्यानुसार तुम्हाला कितपत करायचं आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी दोनच चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले. त्यानंतर मी इथे दोन चमचे मैदा घेतलेला आहे. तर त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकायची. मी इथे ताजी पेस्ट घेतली, तुमच्याकडे जर रेडीमेड असेल ती टाकली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला इथे थोडासा गरम मसाला, काळी मिरी पावडर आणि लाल तिखट टाकायचं आहे आणि थोडासा चाट मसाला टाकायचा आहे. आणि मी इथे छोटासा लिंबाचा भाग घेतला आहे, तो आपल्याला टाकायचा आहे याच्यामध्ये. खरंच ही रेसिपी तुम्ही एकदा करून बघा, एकदम चटपटीत आणि खूप छान होते चवीला. एकदा जर केली ना तर परत परत करत राहाल आणि एकदम हॉटेल स्टाईल होते, अजिबात हॉटेलमध्ये जाण्याची गरज लागत नाही. त्यानंतर ना आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून ह्याचं एक बॅटर तयार करायचं आहे. जास्त पातळही नाही ठेवायचं किंवा जास्त घट्टही नाही ठेवायचं. आणि चॅनलवरती खरंच जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे नक्की सांगा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. आणि सबस्क्राईबच्या बाजूला जे एक बेल आयकॉनचं बटन आहे ते नक्की दाबा. तर हे बघा, मी इथे बेबी कॉर्न घेतलेत. एका बेबीकॉर्नचे मी चार भाग करून घेतलेत, तुम्ही दोन भाग केले तरीसुद्धा चालतील. आणि मी मोठे मोठेच असे ठेवलेत, तुम्ही त्याचे दोन तुकडे अजून मध्ये जर केले तरीसुद्धा चालेल. तर त्यानंतर मी आपण जे बॅटर केलेलं ते बॅटर आणि इथं साईडला मी रवा घेतला आहे. तुम्ही रवाच्या ऐवजी ब्रेड क्रम्स घेतले तरीसुद्धा चालतील. ब्रेड ब्रेड क्रम्स कसे सगळ्यांच्याच घरात अवेलेबल असतात असं नाही, त्याच्यामुळे मी रवा घेतलेला आहे, माझ्याकडे नव्हते. तर त्यानंतर ना मी इथे जे आपण बेबीकॉर्न होते कट केलेले ते मी त्या बॅटरमध्ये टाकलेत. त्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर ना आपण जो रवा घेतला आहे त्या रव्यामध्ये हे छान मिक्स, त्याला रवा सगळीकडनं लावून घ्यायचा आहे. म्हणजे कसं एकदम आपले हे जे आपण करणार आहे ना ते एकदम कुरकुरीत आणि चवीला खरंच खूप म्हणजे खूप छान लागतं. हे बघा, मी अशा प्रकारे आता हे अर्धे मी आधी लावून घेतलेले आहेत, अर्धे नंतरनं लावणार आहे. तर आता आपण हे तळून घेऊया. तर मी एका साईडला पहिलंच तेल गरम करायला ठेवलेलं, तेल आपलं छान गरम झालं आहे. त्यानंतर ना आपल्याला हे एक एक करून त्याच्यामध्ये सोडायचं आहे. तुम्ही एकदम जरी असे टाकले हाताने तरीसुद्धा चालेल, पण हाताला भाजल वगैरे, त्याच्यामुळे एक एक करून हळूहळू सोडा. आणि त गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची, जास्त बारीकही ठेवायची नाही आहे किंवा जास्त मोठीही ठेवायची नाही आहे. तर मीडियम गॅसवरतीच हे आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे. तर हे बघा, असे फ्राय करून घ्यायचे. अजून हे थोडेसे आपल्याला होऊन द्यायचे, याचा रंग थोडासा बदलेपर्यंत. खरंच चवीला एकदम भारी लागतात. आपल्याला जर रे असं रेस्टॉरंट स्टाईल जर काही खायचं असेल तर आपल्याला हॉटेलमध्ये जाण्याची गरज नाही आहे, घरच्या घरी आपण करू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही नक्की एकदा करून बघा. तर बघा, आता हे झालेलं आहे, आपण काढून घेऊया एका प्लेटीमध्ये.
तुम्ही हे तुम्ही केचपसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा शेजवान चटणीसुद्धा खाऊ शेजवान चटणी सो सोबतसुद्धा खाऊ शकता. नाहीतर मग तुम्ही जर एक वेगळी चटणी केली असेल तर त्याच्यासोबतसुद्धा किंवा मग नुसतं खाल्लं तरीसुद्धा चालणार आहे. नुसतंसुद्धा खायला खूप छान लागतं आणि एकदम कुरकुरीत होतं. अजिबात असं गार झाल्यावरती पण कुरकुरीत असं म्हणजे नरम वगैरे राहत नाही, कुरकुरीतच राहतं. तर पाहू शकता आपले हे सगळे तळून झालेले आहेत. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात.